बाजरीच्या पिठापासून बनवलेली खमंग मसाला पुरी ऐकूनच आश्चर्य वाटले होय ना? आपण नेहमीच गव्हाच्या पिठापासून पुऱ्यांचे वेगवेगळे प्रकार बनवत असतो. आज आपण 4 ते 5 दिवस टिकणारी, जिभेची चव वाढवणारी, मुलांच्या टिफिनमध्ये देण्यासाठी, नाश्त्यासाठी, प्रवासामध्ये नेण्यासाठी, संध्याकाळच्या चहाबरोबर खाण्यासाठी बाजरीच्या पिठापासून खमंग, खुसखुशीत, अजिबात तेलकट न होणारी, टम्म फुगणारी अशी पुरी बनवणार आहोत. रेसिपी तुमच्याबरोबर नेहमीप्रमाणेच भरपूर टिप्स आहेत शेअर केलेली आहे, त्यासाठी ही रेसिपी शेवटपर्यंत जरूर पहा. रेसिपी आवडल्यास चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट करा. तसेच ही रेसिपी जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये, नातेवाईकांमध्ये शेअर करा. अधिक वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी संध्या, संध्याच रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. सर्वात प्रथम ना बाजरीच्या पिठाच्या पुऱ्या बनवण्यासाठी लागणारा मसाला तयार करून घेऊयात. त्यासाठी एका मिक्सरच्या पॉटमध्ये ॲड केला आहे 12 ते 15 लसूण पाकळ्या, तसेच 2 हिरव्या मिरच्यांचे तुकडे, 1 चमचा धने, 1 चमचा जिरे. इथे हिरव्या मिरच्यांचे तुकड्याचे प्रमाण तुम्ही तुमच्या तिखटाच्या आवडीनुसार ठरवू शकता. या सर्व साहित्यांमध्ये थोडेसे पाणी ॲड करून इथे मी अशा प्रकारे मसाला तयार करून घेतला आहे. आपण बाजरीच्या पिठाची खमंग अशी मसाला पुरी बनवत आहोत, त्यासाठी अशा प्रकारे इथे मसाला तयार करून घेतलेला आहे. हा मसाला वापरल्यामुळे पुऱ्या खाण्यासाठी चवदार अशा तयार होतात. यामध्ये आपण जे धने वापरले आहेत ना, त्यामुळे पुऱ्या ज्या आहेत ना त्या खाण्यासाठी खमंग अशा तयार होतात. तर इथे अशा प्रकारे पुऱ्या बनवण्यासाठी लागणारा मसाला तयार आहे. आता आपण पुऱ्यांचे पीठ मळून घेऊयात. त्यासाठी एका मिक्सिंग बाउलमध्ये घेतले आहे 1.5 वाटी बाजरीचे पीठ. या पिठाचे वजनी प्रमाण म्हणाल तर 150 ग्रॅम इतके आहे. सर्व पीठ इथे मी चाळून घेतलेले आहे. यामध्ये काही बेसिक मसाले ॲड करून घेत आहे. सर्वात प्रथम 1 चमचा हळद, पाव चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर. ही पावडर फक्त इथे मी कलर येण्यासाठी वापरलेली आहे. 1 चमचा सफेद तीळ, तसेच 2 चमचे बेसन पीठ. बेसन पीठ वापरल्यामुळे पुऱ्या खाण्यासाठी खुसखुशीत तयार होतात, तसेच पुरीला बाइंडिंगही छान असे तयार होते. यानंतर यामध्ये ॲड करत आहे तयार करून घेतलेला मसाला. मसाला ॲड केल्यानंतर यामध्ये मी ॲड करत आहे तेल. तर तेल इथे मी थंड वापरले आहे, अजिबात गरम केलेले तेल वापरले नाही. तेल वापरल्यामुळे पुऱ्या खाण्यासाठी खुसखुशीत अशा तयार होतात. जास्तही प्रमाणात इथे तेल वापरायचे नाही, नाहीतर पुऱ्या ज्या आहेत ना त्या तेलकट अशा तयार होतात. पोहे खाण्याच्या चमच्याने मोजाल तर फक्त 1.5 चमचा इतके तेल इथे वापरलेले आहे. ॲड केलेले सर्व तेल जे आहे ना ते पिठाला इथे मी व्यवस्थित असे चोळून घेत आहे. पूर्ण तेल पिठाला व्यवस्थित असे चोळून घ्यायचे आहे. सर्व तेल जे आहे ना ते पिठाला व्यवस्थित असे चोळून घेतले आहे. तर आता हे पीठ पिठामध्ये मी ॲड करत आहे चवीनुसार मीठ, तसेच बारीक चिरलेली कोथिंबीर. कोथिंबीर इथे जरा जास्तच वापरावी, यामुळे पुऱ्या छान अशा चवदार तयार होतात.
इथे जर तुम्हाला आवडत असेल ना तर अशा वेळेस तुम्ही यामध्ये पाव वाटी बारीक चिरलेला पालक किंवा पाव वाटी बारीक चिरलेली मेथीही वापरू शकता तुमच्या आवडीनुसार. ॲड केलेले मीठ तसेच कोथिंबीर व्यवस्थित अशी मिक्स करून घेतली आहे. यानंतर आता हे पीठ जे आहे ना ते इथे मी पुऱ्या बनवण्यासाठी भिजवून घेत आहे. त्यासाठी इथे दाखवलेल्या वाटीने एक वाटी इतके पाणी घेतले आहे. घेतलेले पाणी या पिठामध्ये ॲड करून इथे मी छान असे घट्ट पुऱ्यांसाठी पीठ मळून घेत आहे. गव्हाच्या पिठाच्या पुऱ्या बनवताना आपण ज्या प्रकारे घट्ट असे पीठ मळून घेतो ना त्याच प्रकारे या पुऱ्या बनवण्यासाठीही पीठ मळून घ्यायचे आहे. पाणी एकदम जास्त ॲड करायचे नाही तर पीठ पातळ होते. इथे मला आणखीन थोडे पाणी ॲड करण्याची आवश्यकता वाटत होती, त्यानुसार मी आणखीन एक वाटी पाणी घेतले आहे. त्यामध्ये अर्धी वाटी पाणी ॲड करून इथे मी पीठ जे आहे ना ते मळून घेत आहे. अंदाज घेत घेत यामध्ये पाणी ॲड करायचे. तर इथे पाहू शकता छान असे आपले घट्ट असे पुऱ्या बनवण्यासाठी पीठ जे आहे ना ते मी मळून घेतलेले आहे. हे पीठ जास्त पातळ असे मळायचे नाही, नाहीतर पुऱ्या ज्या आहेत ना ते व्यवस्थित अशा लाटता येत नाही. तर आता हे पीठ मी फक्त 2 ते 3 मिनिटे झाकून ठेवणार आहे. जर तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही लगेचच या पिठापासून पुऱ्या बनवल्या तरीही चालतील. तर इथे मी 2 ते 3 मिनिटांसाठी पीठ जे आहे ना ते झाकून ठेवले होते. तर इथे पाहू शकता 2 ते 3 मिनिटांनंतर पीठ जे आहे ना ते छान असे मुरले गेले आहे. आता लगेचच आपण याच्या पुऱ्या बनवून घेऊयात. पुऱ्या बनवण्यापूर्वी ना या पिठापासून आता इथे मी छोटे छोटे आकाराचे असे गोळे तयार करून घेत आहे, जेणेकरून पुऱ्या ज्या आहेत ना त्या पटापटा आपल्याला तयार करून घेता येतील, म्हणजेच लाटता येतील. तर पाहू शकता छान असे पीठ तयार झाले आहे, अजिबात हाताला चिकटले जात नाही. मस्त असे याला बाइंडिंगही तयार झालेली आहे. सर्व पिठापासून इथे मी छोटे छोटे असे गोळे तयार करून घेतले आहेत, पाहू शकता. तर आता आपण बाजरीच्या पिठाच्या पुऱ्या ज्या आहेत ना त्या लाटून घेऊयात, म्हणजेच तयार करून घेऊयात. पुऱ्या तयार करण्यासाठी इथे एक मी पोळपाट घेतले आहे. तुमच्याकडे जर पुरी प्रेस असेल ना तर ते तुम्ही वापरू शकता. तसेच पोळपाटाला पुरी चिकटू नये यासाठी इथे मी एक प्लास्टिकचा पेपर घेतला आहे. जर तुमच्याकडे प्लास्टिकचा पेपर नसेल तर अशा वेळेस तुम्ही दुधाची पिशवी किंवा तेलाची पिशवीही वापरू शकता. ती स्वच्छ अशी धुवून कोरडी करून वापरावी. तर इथे मी हलकासा असा तेलाचा हात जो आहे ना तो या प्लास्टिक पेपरला पुसून घेत आहे, जेणेकरून पीठ जे आहे ना ते चिकटले जाणार नाही पुऱ्या लाटताना. तसेच लाटल्यालाही मी हलकेसे असे तेल जे आहे ना ते चोळून घेतले आहे. तर आता आपण पुऱ्या लाटून घेऊयात. तयार केल्यापैकी एक छोटासा गोळा इथे घेऊन मी पुरी जी आहे ना ती लाटून घेत आहे. तर प्लास्टिक पेपरवरती प्लास्टिक पेपर जो आहे ना तो असा गोल गोल फिरून ही पुरी जी आहे ना ती लाटून घ्यायची आहे. जास्त असा वेळ लागला जात नाही पुरी लाटण्यासाठी, पटापट ही पुरी जी आहे ना ती लाटली जाते. तर इथे पाहू शकता पुरी जी आहे ना ती मी लाटून घेतली आहे. तर इथे पुरी जी आहे ना ती मी जास्त पातळ किंवा जास्त जाड अशी लाटली नाही, मध्यम जाडसर अशी लाटली आहे. पुरीला छान असा गोल आकार यावा ना यासाठी इथे मी एका वाटीने याला गोल आकार देऊन घेत आहे.
गोल आकार देऊन घेतल्यानंतर याच्या बाजूच्या कडा ज्या आहेत ना ते मी काढून घेतल्या आहेत. तर पाहू शकता मस्त अशी आपली बाजरीच्या पिठापासून बनवलेली पुरी जी आहे ना ती तयार झाली आहे. अजिबात ही चिकटली गेलेली नाही आहे लाटताना. तयार करून घेतलेली पुरी जी आहे ना ती आता इथे मी बाजूला ठेवून देत आहे व अशाच प्रकारे उरलेल्या पिठापासून बाकीच्याही पुऱ्या मी तयार करून घेतल्या आहेत. तयार करून घेतलेल्या पुऱ्या आता आपण तळून घेऊयात. त्यासाठी गॅस चालू करून तेल गरम करण्यास ठेवले होते. तेल गरम झालेले आहे. गॅसची फ्लेम जी आहे ना ते इथे मी सुरुवातीला फुल ठेवली आहे. तर इथे मी एक पुरी जी आहे ना तेलामध्ये तळण्यासाठी सोडली आहे. तर पाहू शकता मस्त अशी पुरी जी आहे ना ती टम्म फुगली गेली आहे. वरच्या बाजूने पुरी फुगल्यानंतर आता दुसऱ्या बाजूने तळण्यासाठी पलटवून घेतली आहे. तर गॅस जो आहे ना तो आता इथे मी मीडियम ठेवला आहे, जेणेकरून पुरी जी आहे ना ती छान अशी आतपर्यंत तळली जाईल. दोन्ही बाजूने छान अशा आलटून पालटून इथे मी ही पुरी जी आहे ना तळून घेतली आहे. पुऱ्या तळण्यासाठी जास्त असा वेळ लागला जात नाही. तर पाहू शकता पुरीचे टेक्स्चर, कलर मस्त अशी खमंग आपली इथे पुऱ्या ज्या आहेत ना त्या तळून घेतल्या आहेत मी सर्व. तर अशा प्रकारे आपल्या इथे बाजरीच्या पिठापासून बनवलेल्या खमंग मसाला पुरी खाण्यासाठी तयार आहेत. या पुऱ्यांचा स्मेल जो आहे ना तो मस्त असा घरभर दरवळत आहे. तर इथे पुऱ्यांचा कलर पाहू शकता, टेक्स्चर पाहू शकता किती छान असे दिसत आहे. मस्त अशा टम्मही फुगल्या आहेत. या पुऱ्या ज्या आहेत ना ते 4 ते 5 दिवस आरामात टिकतात. प्रवासामध्ये नेऊ शकता, मुलांच्या टिफिनमध्ये देऊ शकता, नाश्त्यासाठी बनवू शकता, चहाबरोबर खाण्यासाठी तर अतिशय अप्रतिम अशा लागतात. तर एकूण एक पुरी जी आहे ना ती छान अशी टम्म फुगली गेली आहे. यामध्ये मसाला वापरल्यामुळे या पुऱ्या खाण्यासाठी छान अशा चवीला अप्रतिम लागतात. या पुऱ्या ज्या आहेत ना तुम्ही चहाबरोबर खाऊ शकता, लोणच्याबरोबर खाऊ शकता किंवा नुसत्याच तशाही खाऊ शकता. जर तुम्हाला आवडत असेल तर भाजीबरोबर खाऊ शकता, चटणीबरोबर खाऊ शकता. तर आता एक पुरी जी आहे ना ती मी आतमधून तुम्हाला तोडून दाखवत आहे. छान अशी आतमधून ही तळली गेली आहे. पाहू शकता याचे वरचे कवर जे आहे ना ते आपोआप बाजूला होत आहे. तसेच किती छान अशी खुसखुशीत झाली आहे. तर फ्रेंड्स, रेसिपीसाठी लागणाऱ्या सर्व साहित्यांची यादी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता, जेणेकरून ही रेसिपी बनवताना नक्कीच याचा तुम्हाला उपयोग होईल. गव्हाच्या पिठाच्या पुऱ्या तर तुम्ही नेहमीच बनवत असाल, परंतु अशा प्रकारची एक आगळे वेगळ्या प्रकारची बाजरीच्या पिठापासून बनवलेली पुरी तुम्ही नक्कीच घरी ट्राय करा व कशा प्रकारे बनवली गेली होती ना हे मला कमेंटद्वारे जरूर कळवा. रेसिपी आवडली असल्यास चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.